अगदी जाळीदार खुसखुशीत गुळाचे अनारसे आज आपण वाटीच्या प्रमाणामध्ये बघणार आहोत. तर यासाठी इथे मी दोन वाटी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि हा तांदूळ स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही कोणताही जुना तांदूळ वापरू शकता. तांदूळ स्वच्छ धुवून घेतला, आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हा तांदूळ तीन दिवस भिजवून घ्यायचा आहे. दररोज याच्यातील पाणी बदलायचं आणि नवीन पाणी घालायचं. तर आता चौथ्या दिवशी हा तांदूळ मी काढलेला आहे. आता चौथ्या दिवशी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा, चाळणीवरती पाणी निथळून घ्यायचं, कापडावरती पसरवून हा तांदूळ सुकवून घ्यायचा. उन्हामध्ये सुकवायचा नाही आहे, घरामध्ये सुकवायचा. दहा पंधरा मिनिटानंतर तांदूळ थोड्या थोड्या वेळाने चेक करत राहायचा. इथे अर्धा तास झालेला आहे, हाताला पाणी लागत नाही आहे. तीन चार तांदूळ लागतात. तांदूळ असा दाबला की तो हातामध्ये असा चिटकतो, इतका ओलसर तांदूळ असायला हवा. तर आता हा तांदूळ आपण मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं हे तांदूळ घेऊन मिक्सरला फिरवून हे पीठ चाळून घ्यायचं. राहिलेला रवा, राहिलेला तांदूळ पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं. सगळा तांदूळ फिरवल्यानंतर शेवटी दोन चमचे रवा राहिलेला आहे, तो आपल्याला बाजूला काढायचा आहे. तांदळाचं पीठ अगदी गार लागतं, मऊसूद लागतं, असा मुटका आवळतो. हे परफेक्ट तांदळाची पिठी तयार आहे. ही मोजून घ्यायची. तर इथे वाटीने दोन वाटी ही तांदळाची पिठी भरलेली आहे. तर इथे आपल्याला एक वाटी गूळ लागणार आहे. इथे साधा आणि असा पिवळा धमक गूळ आपल्याला घ्यायचा आहे. तर हे गुळाचं प्रमाण तुम्ही पीठ मोजून घ्या किंवा तांदूळ मोजून घ्या. तांदळाच्या निम्मा किंवा पिठाच्या निम्मा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ हलकासा मिक्स करून घेतला, नंतर मिक्सरला हे सगळं मिश्रण फिरवून घ्यायचं. आता हे सगळं पीठ एकत्र करून छान मळून घ्यायचं. हाताच्या उष्णतेमुळे गूळ वितळतो आणि याचा छान असा गोळा बनतो. यामध्ये तूप, दूध, केळ काहीच न घालता असा गोळा बनलेला आहे. हा गोळा आता डब्यामध्ये घालून तीन दिवस मुरण्यासाठी ठेवायचा. चौथ्या दिवशी इथे मी हा गोळा काढलेला आहे आणि अगदी हलकासा आता मळून घ्यायचा आणि आता याचे छोटे छोटे गोळे बनवून अनारसे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. अगदी छोटा असा पेढ्याच्या आकाराचा गोळा बनवलेला आहे. तर हा गोळा खसखशीमध्ये घोळवून घ्यायचा आणि त्यानंतर हा अनारसा थापून घ्यायचा. तेलाच्या किंवा तुपाच्या हाताने हा अनारसा थापून घ्यायचा. अगदी पातळ किंवा जाड नाही करायचा, मध्यम असा अनारसा थापून घेतलेला आहे आणि मध्यम तापलेल्या तेलात बारीक गॅसवरती हा अनारसा तळण्यासाठी सोडायचा आहे. खसखस लावलेली बाजू वरती करायची, वरची बाजू अशा पद्धतीने तेल टाकत तळून घ्यायची. अनारसा पलटायचा नाही आहे, वरची बाजू या पद्धतीने तेल टाकून तळून घ्यायची. अनारशाला मस्त जाळी आलेली आहे, छान सोनेरी रंग आलेला आहे. याच पद्धतीने राहिलेले सगळे अनारसे बनवलेले आहेत. मस्त जाळीदार अनारसे असे हे गुळाचे तयार झालेले आहेत. वाटीच्या प्रमाणात या पद्धतीने हे अनारसे बनवून बघा आणि SuvarnasRecipe marathi चॅनलला सबस्क्राईब करा.